ढगाला लागली कळ, डोंबिवलीच्या स्मशानभूमीत पाणी बदाबदा गळं. येथील शिवमंदिर पथावरील वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छतामुळे येथे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. शनिवारीही पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचे निधन झाल्याने तेथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. त्याबाबत वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत. कृष्णा गायकवाड यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय जाधव, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनीही ती दुरवस्था बघितली. गायकवाड नातेवाईकांनी आलेली तिकडे ओली लाकडे, गळकी छत, अग्नी भडकता राहावा यासाठी रॉकेलचा वापर यामुळे त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. कुठेही बसायला जागा नाही, एवढ्या ठिकाणी गळती लागलेली आहे. सगळ्याच ठिकाणच्या अग्निकुंडांची जागा सोडता सर्वत्र गळती लागली होती. सगळे पत्रे गळत असल्याने उभे राहायचे तरी कुठे, असा सवाल नागरिकांनी केला. महापालिका करते काय, असेही ते म्हणाले.
रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे. आपण आत्ता बघतोय की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे. महापालिका प्रशासक असो किंबहुना राज्यकर्ते असो, कोणी याकडे लक्ष देत नाही. आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे. अक्षरशः मृता जेव्हा मृतदेह इथे येतात, त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो. आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची. त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा खेद आहे, हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या. आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जनांची काय असेल?
विश्वनाथ गायकवाड, राहणार गायकवाडवाडी. आज आम्ही आमचे अ, आत्याचे मिस्टर यांच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो, पण या स्मशानभूमीची अशी अवस्था, दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटलं की अ, अ, ही अव हे ही हे सुधारणार कधी? की गे- गेली कितीच वर्ष त्याची डागडुजी चालू आहे, पण अ, त्याच्यातनं काही निघत नाही आहे, त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे, तर हे किती दिवस चालणार?
The bureau report, Indian T V news.